मराठी माणसाची मराठी माणसाची माफी माग.
लवकर, आता एकच बसला पाहिजे, खूप बसेल. लवकर कान पकड, कान पकड.
मराठीत बोल.
नहीं आता.
का नाही येत?
नहीं आता.
कुठच्या ऑफिसला कामाला आहे?
क्यों?
क्यों बोला तो? मराठी बोलायला लागणार तुला. का का नाही बोलणार तू मराठी? का नाही बोलणार मराठी?
मला सांगा, गव्हर्नमेंट इकडे दाखवायचं नाही, सर्व काचा फुटणार. आमच्या बापाचं काय जात नाही केस पडली तर क्रोमाचं नुकसान होणार, आमचं होणार नाही.
हे जे व्हिडिओज आता तुम्ही बघितले हे सगळे महाराष्ट्राचे आहेत. मनसे कार्यकर्त्याकडून सातत्याने महाराष्ट्रात मराठीच बोलली पाहिजे असा आग्रह केला जातो. तो आग्रह आता हिंसक वळणही घेतोय आणि आता तो शाळांपर्यंत आणि पहिलीतल्या मुलांपर्यंत येऊन पोहोचलाय. कारण राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसनुसार महाराष्ट्रात त्रिभाषा सूत्र लागू केला जाईल असा निर्णय सरकारने घेतला. सरकार तिसऱ्या भाषेसाठी आग्रही आहे, कारण भाजपा हा पक्ष उत्तर भारतातील राज्यात जसं की बिहार, मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगडमध्ये मजबूत आहे. या सर्व राज्यांमध्ये हिंदी प्रमुख भाषा आहे. त्यामुळे हिंदीसाठी आग्रही भूमिका घेणं म्हणजे त्या भागातील मतदारांना खुश ठेवणं हे कारण असू शकतं आणि हेच बी जे पीचं खरं राजकारण आहे. म्हणून त्यांना हिंदी सक्ती हवी आहे असा आरोप सुरू आहे. मनसेसह इतर पक्षांनी हिंदी सक्ती करू नका म्हणून याचा विरोध सुरू केला. मात्र हे धोरण नेमकं काय आहे? हा विरोध अस्मितेतून आहे की अभ्यासातून? हिंदी किंवा कोणतीही दुसरी भाषा शिकण्यात नेमका प्रॉब्लेम काय आहे? अशी अनेक प्रश्न आहेत. त्यासाठी थोडक्यात एकदा त्रिभाषा सूत्र काय ते समजून सांगते. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस म्हणजे एन ई पी दोन हजार वीसमध्ये त्रिभाषा सूत्र यामध्ये स्पष्टपणे नमूद केलं गेलंय की विद्यार्थ्यांनी शिकलेल्या तीन भाषांपैकी किमान दोन भाषा भारतीय असाव्यात, परंतु त्यासाठी हिंदी शिकणं बंधनकारक नाही. कोणतीही भारतीय भाषा, मग ती मराठी असो, तमिळ, तेलुगू किंवा बंगाली, पर्याय म्हणून काहीही निवडता येऊ शकते. या त्रिभाषा धोरणाचा फायदा असा आहे की एखाद्या राज्यातील विद्यार्थी दुसऱ्या राज्यात जाऊन तेथील स्थानिक भाषा शिकू शकतात. एप्रिल महिन्यात प्रचंड टीकेनंतर राज्य सरकारने एक निर्णय मागे घेतला होता, ज्यामध्ये इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंतच्या मराठी आणि हिंदी माध्यमांच्या शाळांमध्ये हिंदी भाषा तिसरी सक्तीची भाषा म्हणून शिकवावी असं सांगितलं होतं. पण आता एक नवीन शासकीय निर्णय जारी झालाय, ज्यामध्ये अनिवार्य हा शब्द वगळण्यात आलाय. मात्र या जी आरमध्ये असं काही अटी टाकण्यात आल्या आहेत की ज्या हिंदीला पर्यायी दाखवत असल्या तरी प्रत्यक्षात हिंदीच सक्तीची ठरणार असं टीकाकारांचं म्हणणं आहे. याचं कारण म्हणजे नियम सांगतो की एका वर्गातील किमान वीस विद्यार्थ्यांना हिंदी भाषा शिकवायची असेल तर हिंदी शिकवली जाईल. यापेक्षा कमी विद्यार्थी इच्छुक असतील तर त्यांना ऑनलाईन शिकवलं जाईल. आता असं ऑनलाईन शिकवलं जाण्यासाठी लागणारी सिस्टीम उपलब्ध नाहीये. इतर भाषांचा अभ्यासक्रम, पुस्तकं यांचाही प्रश्न आहेच. त्यामुळे विद्यार्थ्यांना हिंदी विषय निवडणं हाच पर्याय सोपा जाईल.
ही सुद्धा एक प्रकारची हिंदी सक्तीच असेल. त्यामुळे महाराष्ट्रातील विरोधी पक्ष सध्या या विरोधात ठाम भूमिकाही घेऊन दिसत आहेत. यात मनसेची भूमिका काय आहे ते समजून घेऊ. राज ठाकरेंनी लिहिलेल्या पत्रानुसार मनसेचा विरोध आहे, कारण मनसेला भीती आहे की उत्तरेतल्या लोकांना सुसंस्कृत maharashtra काबीज करायचा आहे आणि त्यासाठीचा सोपा मार्ग म्हणजे थेट किंवा आडवळणाने त्यांची भाषा आपल्या माथी मारली जाते. बिहारमध्ये मराठी सक्ती करणार का असा सवालही त्यांनी यावेळेस विचारला. अनेक शाळांमध्ये मनसेचे कार्यकर्ते पोहोचले होते. मुळात मनसेचं राजकारण हे मराठी अस्मितेवर बरंचसं आधारलेलं आहे, त्यामुळे हा विरोध त्यांना राजकीयदृष्ट्या फायद्याचा ठरू शकतो. मग प्रगत देशात काय पद्धत आहे? तर प्रगत देशांमध्ये शाळांमध्ये किती भाषा शिकवल्या जातात हे त्या देशाच्या भाषिक विविधता, स्थानिक गरजा आणि शिक्षण धोरणावर अवलंबून असतं. पण एकूण पाहता प्रगत देशांमध्ये दोन ते तीन भाषा शिकवण्याचा कल असतोच. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे म्हणाले की मराठी शिकवणं हे सगळ्या शाळांसाठी बंधनकारक आहे. नियम मोडणाऱ्या शाळांवर कारवाई केली जाईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं की हा निर्णय नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार आहे. हिंदी सक्तीची राहणार नाही. इतर भाषा शिकायच्या असतील तर किमान वीस विद्यार्थी लागतील. आम्ही शिक्षक आणि ऑनलाईन सुविधा दोन्ही देऊ. मराठी भाषेसाठी जे आग्रही आहे ते योग्यच आहे. स्थानिक भाषेला सन्मान मिळालाच पाहिजे, पण त्याच वेळी इतर भाषांचा द्वेष करणं किंवा त्या शिकण्यास विरोध करणं ही भयंकर चूक आहे. भाषावादाच्या नावाखाली समावेशकतेचा गळा घोटणं हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभणारं नाही. त्यात कायदा हातात घेणं तर अजिबातच योग्य नाही. maharashtra ही फक्त एक भौगोलिक रचना नाही, तर भाषिक आणि सांस्कृतिक समावेशाचं प्रतीक आहे. मुंबई ही सिटी ऑफ ड्रीम्स म्हणून ओळखली जाते आणि ही ओळख केवळ महाराष्ट्रापुरती नाही, ती संपूर्ण देशासाठी प्रेरणादायी आहे. कारण देशाच्या कानाकोपऱ्यातून लोक त्यांची स्वप्न पूर्ण करायला मुंबईत येतात. पुणे हे शिक्षणाचं माहेरघर म्हणून मानलं जातं आणि म्हणूनच देशाच्या कानाकोपऱ्यातून विद्यार्थी इथे शिक्षण घेण्यासाठी येतात. अशा भूमीवर भाषिक असहिष्णुतेचा विचारही गैर आहे. आपल्या मुलांसाठी काय शिकणं बरोबर, काय चुकीचं हे ठरवण्याचा अधिकार त्यांच्या पालकांचा असावा आणि त्यातलं पूर्ण ज्ञान आपल्याला नाही म्हणून तज्ज्ञांनी नक्कीच राष्ट्रीय पातळीवर ते निर्णय घ्यावेत. पण राजकारण्यांनी लहान मुलांना राजकारणाचं भाग बनवणं चुकीचंच आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि तुमचं यावर काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.